नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील स्वागत करतो आपल्या GTH मराठी या युट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमधून आपण RTE पंचवीस टक्के म्हणजे काय, त्यानंतर RTE पंचवीस टक्के अंतर्गत कोणत्या मुलांची निवड ही होऊ शकते, कोणत्या शाळेत त्यांची निवड होऊ शकते, त्यासाठी आपल्याला आपल्या मुलाचं वय किती पाहिजे, त्यानंतर उत्पन्न किती पाहिजे, त्यानंतर कोणत्या घटकातील मुलं या पंचवीस टक्के अंतर्गत सिलेक्शन हे होऊ शकतील, अशा सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमधून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तेव्हा ज्या पालकांची मुलं ह्या दोन हजार सव्वीस सत्तावीस या शैक्षणिक वर्षात पहिलीत जात असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असा आहे. आणि याच्या संदर्भातलंच जे अधिकृत माहिती किंवा अधिकृत सूचना ज्या येतील त्याची महत्त्वपूर्ण अपडेट लगेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तेव्हा तुम्ही जर या GTH मराठी युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर GTH मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. चला आपण आधी समजून घेऊया RTE पंचवीस टक्के म्हणजे काय. RTE म्हणजे काय तर राईट टू एज्युकेशन, शिक्षणाचा अधिकार. म्हणजेच ज्या खाजगी शाळा असतील, म्हणजेच आपण त्याला सध्या इंग्लिश मीडियम वगैरे, सीबीएसई पॅटर्न असतील, स्टेट बोर्ड असतील, या सर्व शाळांची जी फीज आहे ती काही आर्थिक दुर्बल घटकातील जे पालक असतात त्यांना ती परवडत नाही आणि त्यांची सुद्धा इच्छा असते की आपल्या मुलांना सुद्धा अशा शाळेत शिक्षण घ्यावं, पण त्यांची आवाक्याबाहेर असणारी फीज यामुळे त्यांच्यावर काही मर्यादा असतात. आणि याचाच एक अंदाज घेऊन शासनाने RTE पंचवीस टक्के ही योजना आणलेली आहे. म्हणजेच ज्या अशा इंग्रजी माध्यमाच्या त्या सीबीएसई पॅटर्न असो किंवा स्टेट बोर्ड पॅटर्न असो, अशा सर्व शाळांमध्ये पंचवीस टक्के जागा या आर्थिक दुर्बल घटकातील, म्हणजेच एखाद्या शाळेची जर मर्यादा शंभर मुलांची जर असेल तर त्यात पंचवीस मुलं हे आर्थिक दुर्बल घटकातील मुलांची त्यात निवड होईल आणि त्यात जर निवड झाली त्यांची तर त्यांना त्या शाळेचं कुठलेही शैक्षणिक फीज ही भरण्याची गरज नाही. एकंदरीत काही शाळांसाठी आपल्याला आठवी पर्यंत फी भरण्याची गरज नाही, तर काही शाळांसाठी आपल्याला साधारण दहावी पर्यंत आपल्या मुलाची फी भरण्याची त्यात गरज नाही. पण ती केव्हा, ज्या वेळेस आपल्या मुलाचं RTE अंतर्गत सिलेक्शन होईल त्यावेळेस. तर मग RTE अंतर्गत सिलेक्शन होण्यासाठी आपल्याला कुठली पात्रता असावी लागते, त्यानंतर आपल्याला पत्त्याचा पुरावासाठी कोणती कोणती कागदपत्र आणि कोणत्या तारखेपर्यंत आपल्याला द्यावी लागणार आहे, याचा संपूर्ण एक आढावा आपण या व्हिडिओमधून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण जर बघितलं तर RTE पंचवीस टक्के त्याचं जे रजिस्ट्रेशन आहे साधारण काही वेळेस ही जानेवारीमध्ये सुद्धा त्याचं रजिस्ट्रेशन हे चालू होऊ शकतं किंवा ज्या फेब्रुवारीमध्ये किंवा मार्चच्या सुरुवातीच्या आठवड्यापर्यंत. जनरली जर एकंदरीत मागचा जर आपण अंदाज घेतला तर साधारण जानेवारी आणि फेब्रुवारी या महिन्यातच त्यांचं रजिस्ट्रेशन हे चालू होतंय.
आणि तो ठराविक आपल्याला कालावधी दिला जातो. त्या कालावधीत आपल्या मुलाचं रजिस्ट्रेशन त्या पोर्टलवर करायचं आणि पोर्टलवर का आपलं रजिस्ट्रेशन झालं तर आपल्याला लकी ड्रॉ मार्फत त्यांची निवड होते. लकी ड्रॉ मार्फत निवड होत असताना काही बारीक गोष्टींची जर आपण काळजी घेतली तर त्यात आपल्याला नव्याण्णव टक्के नंबर लागण्याचे चान्सेस हे जास्त आहेत. तेव्हा व्हिडिओ एकदम बारकाईने बघा. त्यात आपण जर तो फॉर्म भरला आणि त्याची सोडत निघाली, त्यात आपल्या पाल्याची जर निवड झाली तर आपण फॉर्म भरत असताना जे डॉक्युमेंट सादर केलेली आहेत तीच आपल्याला निवड समिती समोर ऑफलाईन पद्धतीने सादर करावे लागतात. आणि त्याच्यात जर सगळं काही व्यवस्थित असलं तर निवड समितीने आपल्याला सही शिक्का दिल्यानंतर ती कागदपत्रे आपण संबंधित शाळेत जर जमा केली तर आपला प्रवेश हा RTE अंतर्गत निश्चित केला जातोय. तर यासाठी शासनाने RTE प्रवेशासाठी फक्त पहिलीतच आपण अशा RTE अंतर्गत आपल्या मुलाचं ऍडमिशन हे करू शकतो. काही शासनाने त्यात नर्सरी आणि प्ले ग्रुप सुद्धा दाखवलेले आहे, पण मग ज्या वेळेस ऑनलाईन पोर्टलवर आपण अशा पद्धतीने फॉर्म भरायला जातोय आपल्या मुलाचं वय टाकल्यानंतर त्यात आपल्याला नर्सरी आणि प्ले ग्रुप हे बऱ्याच वेळा दिसतच नाही. तर एकंदरीत माझ्या अनुभवानुसार आपण पहिलीसाठीच आपण आपल्या मुलाचं ऍडमिशन हे निश्चित करू शकतो. मग पहिलीसाठी ऍडमिशन करत असताना आपल्या मुलाचं वय हे किती असावं का असाही प्रश्न पालकांकडून विचारला जातोय. कारण संबंधित जो वयाचा क्रायटेरिया आहे त्याच्यातच आपल्या मुलाचं वय असणं हे आवश्यक आहे. जर का आपल्या मुलाचं वय त्या क्रायटेरियात नसेल तर आपल्याला तो फॉर्म भरताच येत नाही किंवा तुम्ही हा फॉर्म भरण्यासाठी पात्र नाही असा स्पष्ट मेसेज त्या पोर्टलवर दिला जातोय. तर मग वय काय असावं, आपण त्यानंतर पत्त्याचा पुरावासाठी कोणती कागदपत्र लागतील, ती कोणत्या तारखेची असतील, आपण यांचा जर सगळा आढावा घ्यायचा जर झाला तर मागचं जे दोन हजार पंचवीस सव्वीसचं जे शैक्षणिक वर्ष होतं त्यासाठी RTE अंतर्गत पालकांसाठी ज्या सूचना RTE अंतर्गत देण्यात आलेला होता त्याचाच आपण आढावा या व्हिडिओमधून घेणार आहोत. म्हणजे जनरली तुम्हाला लक्षात येईल की आपण RTE अंतर्गत आपल्या मुलाची जर निवड व्हावी असं आपल्याला वाटत असेल तर आपण या कागदपत्रांची पूर्तता अगोदरच करून ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. कारण ऐन वेळेस ज्या वेळेस आपल्या पोर्टलवर RTE रजिस्ट्रेशन चालू होईल अशा वेळेस अशी कागदपत्रांची जुळवाजुळव करत असतानाच त्या रजिस्ट्रेशनची मुदत ही संपून गेलेली बऱ्याच वेळा मी बघितलेली आहे. त्यासाठीच हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्यांना RTE साठी ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्यांनी ही का ह्या कागदपत्रांची पूर्तता वेळेत करणं अत्यंत महत्वाचं आहे. तर ती कागदपत्र कोणते ते आपण मागील वर्षाचे ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याच्याच आढावा घेऊन आपण बघू शकतो. आता तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेलं RTE अंतर्गत प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं हे पत्र आहे. तर त्याच्यात काही पालकांसाठी सूचना दिलेल्या आहेत, त्या सर्वच वाचणं आपल्याला शक्य नाही, फक्त आपण महत्वाच्या ज्या सूचना आहेत तर त्या बघूया. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ अंतर्गत पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेकरिता आवश्यक कागदपत्रांचा तपशील खालीलप्रमाणे हा देण्यात आलेला आहे. तर तो तपशील बघूया आपण. निवासी पुरावा म्हणून ज्यावेळेस आपण फॉर्म भरतोय त्यावेळेस आपल्याला ऑनलाईन पद्धतीने आपलं घर त्या लोकेशनवर दाखवावं लागतं. म्हणजेच त्याच्यातून शाळा आणि आपलं घर याच्यातील डिस्टन्स किती हे त्याच्यातून मॅप केले जाते. त्यासाठी आपल्याला पत्त्याचा पुरावा आणि ते जे आपण डिस्टन्स ऑनलाईन भरत असताना सिलेक्शन करतो ते दोघं मॅच होणं अत्यंत आवश्यक आहे. कारण आपण जर पत्त्याचा पुरावा दुसरा दिला आणि आपण राहायला दुसऱ्याच ठिकाणी आहोत आणि त्याचं लोकेशन सुद्धा आपण जर दुसरंच दाखवलं तर अशा परिस्थितीत आपल्या पाल्याचा प्रवेश हा नाकारला जाऊ शकतो. त्याच्यामुळे ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आपण शाळेपासून जवळच जर राहत असू आणि त्याच्या संदर्भातला जर पत्त्याचा पुरावा आपल्या जवळ नसेल तर आपण आपला प्रवेश निश्चित होऊन सुद्धा आपण त्याच्यातून वगळले जाण्याची दाट शक्यता आहे. त्यासाठी आपल्याला पत्त्याचा पुरावा जवळ ठेवणं महत्वाचं आहे. एकंदरीत ज्या पाल ज्या पालकांचं स्वतःचं घर वगैरे असेल असे पालक तर त्या ठिकाणी निवासी म्हणून राहतातच, त्याच्यामुळे त्यांच्याकडे तो पत्त्याचा पुरावा सहजतेने उपलब्ध होतो. पण बऱ्याच ठिकाणी पालक आपल्या मुलाच्या शैक्षणिक धोरणांमुळे किंवा शिक्षण चांगल्या प्रतीचं शिक्षण व्हावं, मुलांना येण्या जाण्याच्या सोयी सुविधा व्हाव्यात यासाठी बऱ्याच वेळा शाळेपासून जवळच्या अंतरावर राहण्याचीही सोय करत असतात. पण अशी सोय करत असताना ती एकतर भाडे तत्वावर राहते नाहीतर करार पद्धतीवर राहते. तर मग अशा परिस्थितीत त्यांच्याकडे अधिकृत कुठलाही जर पुरावा नसला तर आपण शाळेपासून जवळ राहत असताना आपण त्याच्या संदर्भातला जर पुरावा सादर केला नाही तर आपला प्रवेश सुद्धा त्याच्यातून हा जाऊ शकतो. तर आपण त्यांचे जे सूचना आहेत तर त्यांच्या सूचनेनुसारच हा आढावा घेऊया. पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियाकरिता आपण ज्या कार्यक्षेत्रातील शाळा निवडत आहात त्या कार्यक्षेत्रात स्वतःच्या मालकीची निवासी व्यवस्था असल्यास त्या निवासी पुराव्याकरिता रेशन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स, वीज देयक, टेलिफोन देयक, प्रॉपर्टी टॅक्स देयक, घरपट्टी, मतदान ओळखपत्र, पासपोर्ट, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक यांच्यापैकी कुठल्याही एका पुराव्याची आपल्याला त्या ठिकाणी गरज आहे. म्हणजे कुठलाही एक पुरावा त्या ठिकाणी ग्राह्य धरला जाईल. आणि त्यानंतर दुसरी सूचना त्यांनी खाली दिलेली आहे, पंचवीस टक्के प्रवेशाकरिता आपण ज्या कार्यक्षेत्रातील शाळा निवडत आहात उक्त कार्यक्षेत्रात स्वतःच्या मालकीची निवासी व्यवस्था नसल्यास भाडे करारावर ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजेच जर एखादा व्यक्ती भाडे करारावर जर राहत असेल तर तो सुद्धा पुरावा ग्राह्य धरण्यात येईल. पण मग त्यासाठी आपल्याजवळ कागद कुठला असणं आवश्यक आहे तर सदरचा भाडे करार हा दुय्यम निबंधक कार्यालयाचा नोंदणी असणे आवश्यक आहे, तरच तो ग्राह्य धरला जाईल. आणि भाडे करार हा फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असावा व त्याचा कालावधी अकरा महिन्याचा किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीचा असावा. म्हणजे भाडे कराराचा जो कालावधी आहे, ज्या वेळेस आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन आपल्या मुलाचं RTE साठी करणार आहोत त्याच्या आधीचीच तारीख त्या भाडे करारावर असणं आवश्यक आहे. जर का आपण आपल्या मुलाचा रजिस्ट्रेशनसाठी फॉर्म भरला आणि त्याच्यानंतर आपण भाडे करार जर केला तर असा पुरावा त्या ठिकाणी ग्राह्य धरला जाणार नाही, ही गोष्ट पालकांनी लक्षात घ्यायची. त्यानंतर दुसरा जो जन्मतारखे तारखेबाबतचा जो पुरावा आहे जन्मतारीख, तर त्याच्यात ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपालिका यांचा दाखला किंवा रुग्णालयातील ए एन एम रजिस्टर मधील दाखला, अंगणवाडी बालवाडीतील रजिस्टर मधील दाखला, आई वडील अन्यथा पालकांनी प्रतिज्ञा पत्राद्वारे केलेले स्वयं निवेदन ग्राह्य धरण्यात येईल, हे सुद्धा चालेल त्या ठिकाणी. या पद्धतीने ही कागदपत्र आपल्याला सादर करायची आहे. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल संवर्गातील प्रवेशाकरता वार्षिक उत्पन्नाचा दाखला सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी लागणार आहे. म्हणजेच RTE पंचवीस टक्के अंतर्गत प्रवेशाकरता विद्यार्थ्यांच्या पालकांचा आर्थिक वर्ष, या ठिकाणी आपण मागचा आढावा घेतोय त्याच्यामुळे तारखेचा उल्लेख हा मागचा चाललेला, ही गोष्ट पालकांनी लक्षात घ्यायची. तेवीस चोवीस किंवा चोवीस पंचवीस या वर्षाचा एक लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेला तहसीलदारांचा दाखला, उत्पन्नाच्या दाखला करता पगाराचा दाखला, कंपनीचा किंवा मालकाचा दाखला सुद्धा ग्राह्य धरण्यात येईल. तर अशी सूचना उत्पन्नाच्या दाखल्यासंदर्भात ही देण्यात आलेली आहे. आणि आपल्याला त्या ठिकाणी फॉर्म भरत असताना आपल्या मुलाचं आधार कार्ड हे अत्यावश्यक आहे, तरच आपण तो फॉर्म भरू शकतो. आपल्या मुलाचं त्यासाठी आधार कार्ड जर तुम्ही काढलेलं नसेल, त्यानंतर त्याच्या नावात जर काही बदल असतील, जन्मतारीखेत जर काही बदल असतील तर ते त्याच्या आधीच दुरुस्त करून घ्या, जेणेकरून आपल्याला ऑनलाईन रजिस्टर करताना कुठलीही अडचण येणार नाही. त्यानंतर आपण या पद्धतीच्या सर्व सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. आपण सर्व सूचना अगदी थोडक्यात वाचण्याचा जरी प्रयत्न केला तर व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो. त्यात आपण आपल्याला लागणारे जे एकंदरीत गोष्टी आहेत त्यांचा संपूर्ण आढावा आपण या ठिकाणी घेतलेला आहे. याच्या व्यतिरिक्त तुमच्या मनात अजून काही शंका असतील तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्कीच विचारू शकता. ते आपण कमेंटच्या माध्यमातून अशा प्रश्नांना उत्तर देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करत असतो. आणि या पद्धतीने RTE अंतर्गत आपल्या मुलाचं जर का रजिस्ट्रेशन झालं तर ज्या वेळेस लकी ड्रॉची सोडत निघते त्यावेळेस आपण आरटीईच्या रजिस्ट्रेशनसाठी आपला दिलेला जो मोबाईल नंबर असतो त्याच्यावर एक मेसेज पाठवला जातो की आपल्या पाल्याची निवड झालेली आहे म्हणून. मग निवड झाल्यानंतर म्हणजे अशा वेळेस आपल्या मोबाईलवर मेसेजही येऊ शकतो किंवा काही तांत्रिक अडचणींमुळे मेसेज न आल्यास ते एक प्रसार माध्यमांद्वारे सुद्धा तसं सूचना किंवा जाहीर करण्यात येते की RTE ची पहिली सोडत निघाली, दुसरी सोडत निघाली. त्यावेळेस आपण पोर्टलवर चेक करत राहायचंय. मेसेजच्या भरोश्यावर अवलंबून न राहता आपण ऑनलाईन पोर्टलवर सुद्धा चेक करायचे, याबाबत सुद्धा सूचना ह्या देण्यात आलेल्या आहेत. कारण काही वेळेस मेसेज येण्याच्या तांत्रिक अडचणी येऊ शकतात.
आणि अशा बाबतीत समजा मेसेजवरून जरी तुम्ही बघितलं आपल्या मुलाची निवड झालेली, पोर्टलवर लॉग इन करून जरी बघितलं आपल्या पाल्याची RTE अंतर्गत निवड झालेली, तर आपल्याला निवड झाल्यानंतर ठराविक दिवसांचा हा कालावधी दिलेला असतो, म्हणजे आठ दहा पंधरा दिवसांचा कालावधी दिलेला असेल. त्या कालावधीत आपण ऑनलाईन फॉर्म भरत असताना जी कागदपत्र सबमिट केलेली आहे तीच कागदपत्र आपल्याला ऑफलाईन पद्धतीने निवड समिती समोर सादर करावी लागतात आणि त्या कागदपत्रांमध्ये साम्य आणि तथ्य आढळल्यानंतरच आपला प्रवेश हा निश्चित केला जातो. तर या पद्धतीची RTE ची जी निवड प्रक्रिया होती तर ती कशी राबवली जाते, त्यानंतर आपल्याला पत्त्याच्या पुराव्यासाठी कुठले कागदपत्रे द्यावे लागतील, कोणत्या तारखेचे द्यावे लागतील, त्यानंतर उत्पन्नासंदर्भात सुद्धा आपण माहिती बघितली. यानंतर आपण सगळ्यात महत्त्वाची माहिती बघूया की आपल्या मुलाचं वय किती असावं RTE साठी, तेही आपण या ठिकाणी बघूया. तर आपल्याला वयाच्या पुराव्या संदर्भातल्या ज्या सूचना किंवा वय किती पाहिजे याच्या संदर्भातलं जर माहिती बघायची तर आपण मागच्या वर्षाचाच हा आढावा घेऊ शकतो. यात त्यांनी स्पष्ट म्हटलेले आहे की शासन निर्णयाच्या अनुषंगाने सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्रात RTE पंचवीस टक्के शाळा प्रवेशासाठी बालकाचे वय निश्चित करण्याबाबत खालील सूचना या देण्यात आलेल्या आहेत. तर सूचना बघूया. शाळा प्रवेशासाठी बालकाचे किमान वय निश्चित करण्याकरता दिनांक अठरा नऊ दोन हजार वीस रोजीच्या शासन निर्णयान्वये दिनांक एकतीस डिसेंबर करण्यात आलेला आहे. म्हणजेच आपण जरी रजिस्ट्रेशन जानेवारी फेब्रुवारी महिन्यात करणार आहोत आपल्या मुलाचं RTE साठी, पण आपल्या मुलाचं वय हे काउंट होताना एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस रोजी काउंट होणार आहे. म्हणजे त्या वर्षी आपल्या मुलाचं वय किती असणं आवश्यक आहे ते बघूया. संदर्भित शासन निर्णय निर्णयान्वये पूर्व प्राथमिक व इयत्ता पहिली मधील शाळा प्रवेशासाठी किमान वय खालीलप्रमाणे निश्चित करण्यात आलेले. म्हणजेच प्ले ग्रुप आणि नर्सरीसाठी जर आपल्याला RTE अंतर्गत फॉर्म भरायचा आहे तर त्यासाठी आपल्याला किमान वय तीन वर्षापेक्षा जास्त असणं आवश्यक आहे. कमालची त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली नाही. त्यानंतर इयत्ता पहिलीच्या प्रवेशासाठी कमाल वय हे सहा सॉरी किमान वय हे सहा वर्षापेक्षा अधिक असणं आवश्यक आहे. पण मग ते वय काउंट करत असताना आपल्याला कधी काउंट करायचंय, जे शासनाचं जे सूचना पत्र आहे त्याच्यानुसार आपल्याला आपल्या मुलाचं वय एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस रोजी किती येत आहे ते त्या ठिकाणी आपल्याला काउंट करायचंय. ते जर सहाच्या प्लस असेल तरच आपण RTE अंतर्गत फॉर्म भरण्यास किंवा आपल्या मुलाचं रजिस्ट्रेशन करण्यास हे पात्र आहोत. तर या पद्धतीने आपण वयाच्या संदर्भात सुद्धा ज्या पालकांच्या मनात शंका होती त्याच्या संदर्भातली सुद्धा आपण माहिती या व्हिडिओमधून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकंदरीत आपण ह्या सूचनांचा जो आढावा घेतलेला आहे हा जो आहे तो शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरता दिलेल्या ज्या सूचना आहेत त्यांचा आपण एकंदरीत आढावा घेतलेला आहे. तर ह्याच सूचना दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या शैक्षणिक वर्षात सुद्धा असू शकतील, पण त्याच्यात जर काही थोडाफार बदल करण्यात आला तर त्याच्या संदर्भातली महत्वाची अपडेट लगेच आपल्या GTH YouTube चॅनलच्या माध्यमातून देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तेव्हा तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर GTH मराठी YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.